नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला रि रिठे आणि शिकेकाईचं मिश्रण वर्षभरासाठी कसं तयार करून ठेवायचं ते सांगणार आहे. तर आपण हे मिश्रण कोरडं करून ठेवणार, कोरडं करायचं आहे, पावडर स्वरूपात करणार आहोत. तर शक्य होईल तेवढे असे चांगले तुकतुकीत कलर असलेले आणि चॉकलेटी पिवळसर असे रिठे घ्यायचे, म्हणजे ते चांगले असतात. आणि रिठे वाळलेले हवेत, ओले रिठे नको आहेत. तर याच्यामध्ये बिया असतात, तर हे फोडलं त्याच्यामध्ये अशा बिया निघतात, बिया निघतात. हे बिया काढून टाकायच्या आणि फक्त हे असं टरफल घ्यायचं आहे. हे असं टरफल असतं ते घे घ्यायचं आहे आणि हे उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. तर शिकेकाई पण खूप चांगली असते आणि लहानपणी जेव्हा साबणच नव्हते तेव्हा आणि शिकेकाईने डोकं धुतलेलं आठवत असेल आणि त्याचा एक वेगळ्या प्रकारचा एक सुगंध पण असतो. याच्यामध्ये सुद्धा बिया असतात, हे पहा. आणि त्याची पावडर करायची आणि नंतर मी पुढे कसं करायचं ते सांगून देते. तर आता आपण याच्या बिया काढूयात फोडून. बिया असतात तर ह्या बिया काढून टाकायच्या. तर हे आपण सर्व शिकेकाईमधील बिया काढून घेतलेल्या आहेत आणि बारीक तुकडे केलेले आहेत त्या शिकेकाईचे आणि रिठ्याचे सुद्धा हे वाळवून घेतलेलं आहे. जर एक पाव शिकेकाई असेल तर आत पाव रिठा घ्यायचा आहे, कारण खूप रिठा झाला तर केस खूप रुक्ष होतील, जाडसर चरचरीत होतात. रिठ्यात रिठ्यामध्ये फक्त फेस होतो रिठ्याचा आणि होतात केस, त्यामुळे रिठ्याचं प्रमाण कमी ठेवायचं आणि शिकेकाईचं जास्त घ्यायचं. तर याची आता आपण बारीक पूड करून घेणार आहोत. तर आपण ही मिक्सरला पावडर बारीक वाटून घेतलेली आहे आणि अगदी मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलेली आहे. आणि हे एकदम शुद्ध आणि घरच्या घरी बनवल्यामुळे आपल्याला माहिती असतं की याच्यामध्ये दुसरं कुठलंही केमिकल वगैरे आपण वापरलेले नाहीये आणि त्यामुळे आपण हे बिनधास्त वापरू शकतो. तर तुमचे जर केस पाठीच्या मध्यापर्यंत असतील आणि जराशी पातळ वगैरे असतील तर हा एक चमचा पुरेसा होईल. ह्या एका चमच्यासाठी तुम्ही एक कपभर पाणी घेऊ शकता आणि त्याला पाच मिनिटं उकळून घ्यायचं आहे. आणि खूप छान असं हे शॅम्पूसारखं तयार होतं मिश्रण. आणि कितीही तेल लावलेलं असलं तरी त्याने ते पूर्ण नाही साफ होतं, केस एकदम मऊ राहतात आणि तुकतुकीत होतात. आणि जेव्हा तुम्ही शॅम्पू कराल तेव्हा तुम्ही अगोदर तेल लावालच, तर त्यामुळे तुम्ही जर खूप तेल लावलं असेल तर तुम्ही दोनदा ते थोडंसं थोडंसं वापरायचं आहे. एका वेळेला एक कपभर जर तुम्ही ते केलं, उकळून घेतलं तर त्याच्यातलं निम्मच अगोदर टाकून धुवून घ्यायचे केस, पुन्हा अर्ध उरलेलं असतं ते पुन्हा स्वच्छ केस धुवून परत टाकायचं डोक्यावरती आणि पुन्हा एकदा पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. थोडंसुद्धा तेल त्याच्या डोक्यावरती आपल्या केसांमध्ये राहत नाही. आणि मला तर हे मी जेव्हा करते तेव्हा असंच होतं, जर तुमच्या डोक्यामध्ये थोडंसं तेल राहत असेल चुकून तर तुम्ही त्याच्यामध्ये एक दोन थेंब शॅम्पूचे तुमच्या रेग्युलर जे वापरता ते टाकू शकता, पण मला तशी आवश्यकता वाटत नाही. आणि हे घरच्या घरी बनवल्यामुळे खूप शुद्ध होतं. तुम्ही वर्षाची पावडर एकदा बनवून ठेवू शकता. तुमचे केस किती मोठे असतील, समजा तुमचे केस पाठीच्या खालपर्यंत आहेत तर तुम्ही हे असे दोन चमचे भरून वापरू शकता आणि तुम्हाला त्याचा अंदाज येईल. जर पुरुषांचे केस धुवायचे असतील तर हा एवढा चमचा पुरेसा होईल, कारण त्यांचे केस खूप छोटे असतात आणि खूप छान रिझल्ट येतात. आणि आणि केसामध्ये कुठलेही बॅक्टेरिया होत असेल, डॅन्ड्रफ होत असेल, खाज वगैरे, कोंडा, हे सुद्धा ह्यानी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि आपल्या डोक्या केसांचं आरोग्य सुधारतं. केस केशमुळे पण आपले चांगले होतात. आणि तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय घरी बनवून ठेवा ही पावडर. तर बऱ्याच लोकांना रिठा आणि शिकेकाई काय असतं हे माहीत नव्हतं, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि आठवड्यातून एकदा तरी यांनी तुम्ही केस धुतले तर तुमच्या केसांचं आरोग्य नक्कीच सुधारतं. तुमच्या केसांचे बरेचसे प्रॉब्लेम ह्याने पण सॉल्व्ह होतात. तर एक चमचा हा भरून घ्यायचा आहे. म्हणजे आता तर मला वापरायचा नाहीये, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी करून दाखवत आहे. एका पातेल्यामध्ये हा चमचा घेतला, एक कपभर पाणी टाकायचं आहे. आणि पूर्ण मिश्रण असं हलवून घ्यायचं आहे, कारण याचे असे गोळे गोळे तयार होतात. आणि जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा उकळूनच घ्या, कारण हे उकळल्यानंतर अजून त्याचा चांगला रस उच उतरतो त्या पावडरचा आणि खूप चांगलं असं त्याचं लिक्विड बनतं आणि डोकं धुवायला पण व्यवस्थित होतं, केस स्मूथ होतात ह्यानी पण. उकळते थोडंसं चार पाच मिनिट आणि पुन्हा एक तुम्हाला हे गाळून घ्यायचं आणि मग कसं करायचं ते सांगते. आता हे उकळलेलं मिश्रण आपण गाळून घेऊयात. बऱ्याच वर्षापासून ह्या व्हिडिओची मागणी केलेली आहे, रिठा शिकेकाईचा शाम्पू तुम्ही कसा बनवता ते सांगा म्हणून तुम्हाला. पण रिठ्याने डोक्यावरचं ते तेल असतं केसांमध्ये, ते निघून जाण्यासाठी रिठे रिठे हे शिकेकाईबरोबर आवश्यक असतात. तर रिठे तुम्हाला मिळतीलच, नाही मिळाले तर तुम्ही ऑनलाईन वगैरे पण पहा.
तर अशा पद्धतीने हा शॅम्पू बनवलेला आहे आणि चॅनेलवरती बरेचसे तेलाचे व्हिडिओ आहेत. त्याचे जे आसपासचे लोक माझ्याकडून तेल घेतात आणि त्यांना रिठे शिकेकाईचं काय करायचं, कसं असतं ते माहीत नाही आहे आणि म्हणून मी हे आज तुम्हाला हे दाखवून दिलेलं आहे की पावडर कशी बनवायची आणि त्याचा शॅम्पू कसा तयार करायचा. तर हे मिश्रण जर असं बनवलं तर लगेच तुम्ही डोक्यावरती टाकून डोकं स्वच्छ धुवून घेता, खूप स्मूथ केस होतात. नक्की ट्राय करा. तर हा पार्लरचा माझा पंधरा वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुषंगाने मी तुम्हाला हे सर्व दाखवत असते. चॅनेलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत माझे तेलाचे वगैरे, तर तुम्ही ते पाहू शकता. आणि तुमच्या केसांच्या काही समस्या असतील तर त्याने नक्कीच तुमच्या सॉल्व्ह व्हायला मदत होईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.